शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर पिकाची लागवड करताना जैवसेंद्रिय पद्धतीमध्ये बायोरिच आणि अल्ट्रासीचा वापर कसा करावा याबद्दल मी सांगणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे फोन येतो, कापूसवाले, तूरवाले, भुईमुगवाले, की बाबा हे वापरायचं कसं. आता परत परत सांगायला गेलं तरी सारखे फोनवर परत परत रिपीट कॉल होतात आणि त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये आलं की बाबा आपण एकदा शेतकऱ्यांना ओळीनं एक एक पिकाचं व्यवस्थापन कसं करायचं जैवसेंद्रिय शेती पद्धतीनं, त्यातल्या त्यात एच टेक जैवसेंद्रिय शेती पद्धतीनं याबद्दल सांगावं म्हणून मी आज पहिल्यांदा तुरीपासून सुरुवात करतो. तर तूर हे जे पीक आहे ह्या पिकाला लागणीच्या वेळी म्हणजे पेरणीच्या वेळी काय करायचं, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी 1 एकरमध्ये 200 लिटर बायोरिच तयार करायचं. आता बायोरिच कसं तयार करायचं हे परत सांगायची काही गरज नाही तुम्हाला. तर 200 लिटर बायोरिच तयार करायचं आणि संपूर्ण रानात शिंपडून घ्या. मग ते STP ज्यांच्याकडे असेल STPनं घ्या, पंपानं शिंपडून घ्या, म्हणजे स्प्रे करून घ्या किंवा झारीनं मारून घ्या. समजा पाणी जास्त लागत असेल तर 200 लिटर बायोरिच केलं त्या 400 लिटर करा, त्या 200 लिटर पाणी ॲड करा आणि 1 एकर रानामध्ये शिंपडून घ्या. त्यानंतर काय करायचं, जे बी तुम्ही घेऊन आलेला असता, एक पहिली गोष्ट सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की बी घ्यायच्या अगोदर म्हणजे पेरायच्या अगोदर 8 दिवस बी खरेदी करा. बी काय करा, एक वाटी घ्या किंवा एखादी बशी घ्या, बशीमध्ये थोडी माती घ्या, त्यात मोजून 50 किंवा 100 बी टाका, त्यात थोडं पाणी टाका आणि थोडं आडोशाच्या ठिकाणी ठेवा, म्हणजे अंधाऱ्या ठिकाणी. तुम्हाला बियाची उगवण क्षमता किती आहे कळेल. आता 100 बी टाकले असेल तर त्यातले 80 उगवले तर ते 80% उगवण क्षमता आहे असं समजा. आणि त्या ह्यानं आपणाला फायदा काय होईल, बी किती वापरायचे हे ठरवता येईल, म्हणजे 20% बियाचं प्रमाण तुम्हाला वाढवता येईल. आता हे जे बी घेतलेलं असेल त्यापैकी 5 किलो बियासाठी सीड ट्रीटमेंट कशी करायची, तर 5 किलो बियाणं घ्या, त्या बियाणामध्ये काय करायचं, 50 मिली बायोरिच घ्या. आता ते तुम्ही बॅरलमध्ये तयार केलेला त्यातलं 50 मिली घेतलं तरी चालतं किंवा बॉटलमधलं घेतलं तरी चालतं, आणि 50 मिली अल्ट्रासी घ्या. ते का 200 ते 250 ग्रॅम राखेमध्ये मिक्स करा आणि ती राख काय करा, बियाणाला लावा. बियाणाला जर चोळून लावा किंवा खालीवर करून घ्या, सगळ्या बियाला लागेल अशी व्यवस्था करा. किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये घेतला तुम्ही चादरीमध्ये किंवा छोट्या फडक्यावर आणि ते हलवून घेतला तरी तुम्ही चालू शकेल. आता हे बियाणं लावल्यानंतर थोडं 1-2 तास तुम्ही काय करा, वाळवत ठेवा ते आणि मग पेरायला घ्या. आता पेरणी केल्यानंतर जर तुम्ही बायोरिच अल्ट्रासी लावला तर बियाची उगवण फार फास्ट होईल. दुसरी गोष्ट, ते बी जे उगवल ते टपोर उगवल, कारण आपल्या पद्धतीमध्ये पहिल्यांदा मुळं येतात आणि नंतर कोंब येतो. तुम्ही केमिकलमध्ये ज्यावेळी जाता त्यावेळेला अगोदर कोंब येतो, नंतर मुळं येतात आणि त्यामुळे ते जी जी ग्रोथ आहे ती स्लो होते. तर आपल्या पद्धतीत एकदम टपोरा उगवण होईल. आता ही उगवण झाल्यानंतर 15 दिवसांनी, कळलं का, किंवा पेरल्यानंतर 15 दिवसांनी असं समजा, बायोरिच 200 लिटर, त्यामध्ये अल्ट्रासी अर्धा लिटर टाका, जास्त टाकू नका. अर्धा लिटर टाकून पूर्ण रानामध्ये म्हणजे त्या बियाणावर शिंपडून घ्या किंवा स्प्रे करून घ्या किंवा ड्रेंचिंग करा. ड्रेंचिंग स्प्रे एका वेळी होईल कारण लहान असतात ती रोपं. आणि असं नंतर दर 15-15-15 दिवसांनी आपण करत जायचं. जोपर्यंत रोपं लहान आहेत पहिला महिना तुम्ही खाली ड्रेंचिंग करा, पुन्हा ड्रेंचिंग करता येणार नाही तुम्हाला, त्यावेळी वरून फवारणी घ्या. फवारणी कशी घ्यायची, 200 लिटर बायोरिचमध्ये 1 लिटर अल्ट्रासी टाकून त्याची फवारणी घ्या. मग तुम्ही 15-20 दिवसांनी घ्यायची दर, समजा 15 दिवस, 35 दिवस, 45 दिवस, कळलं का, 65 दिवस, अशा पद्धतीनं तुम्ही त्याची फवारणी घ्या. आणि हे फवारणी घेत असताना जर एखादी कीड आली, रोग आला असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करायचं, बायोकल्चर घ्यायचं 200 मिली, ते 200 लिटर पाण्यात टाकायचं आणि वरून फवारून घ्यायचं. हे जे फायदे काय होतील, तुमच्यामध्ये जे मर असते ह्याच्यामध्ये तुरीमध्ये जे मर येते 45 दिवस होईपर्यंत शक्यतो काही येत नाही. 45 दिवसांमधून काय होतं, एक एक झाड मरायला लागतं. दुसरी गोष्ट, झाडाची पानं गळायला लागतात, तर ते ह्याच्यात होणार नाही, झाड तुमचं मरणार नाही. माझ्या मते जर व्यवस्थित तुम्ही ड्रेंचिंग केलं तर सिंगल झाड मरणार नाही. दुसरी गोष्ट, कीड येते, ज्या वेळेला फुलं यायला सुरुवात होती त्यावेळेलाच तुम्ही काय करायचं, बायोकल्चर खालून वरून घ्यायचं. बायोकल्चर महिन्यातून एकदा सोडला तुम्ही खालून तरी चालतं, ड्रीप असेल तर, नसेल तर वरून फवारून घ्या. 200 लिटरमध्ये 200 लिटरमध्ये 2 लिटर बायोरिच टाकून, बायोकल्चर टाकून वरनं फवारणी करावी. अशी किती वेळा फवारणी करायची, एक 2-3 वेळा फवारणी करा तुम्ही, त्याचा फायदा काय होईल, तर किडणार नाही, तुमची शेंग एक बी किडणार नाही. आणि आता आम्ही ज्या ज्या ठिकाणी असं हे केलेलं आहे, बायोरिच अल्ट्रासी वापरून गेल्या वर्षी जिथं तूर केली होती, अंदाजे आपली 10 क्विंटल पर एकर जिरायतमध्ये आपली तूर आलेली आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी एकदम पद्धत साधी आहे, तुम्हाला खर्च कमी आहे, तुम्हाला सगळं रान तुमचं 100 एकर असेल तरी त्याला 1 लिटर बायोरिच लागेल, 1 लिटर बायोकल्चर लागेल आणि 5 लिटर अल्ट्रासी लागेल. आता शेतकऱ्यांना एकदा सांगितलं की त्यांच्या पद्धतीनं ते चालतात, त्यामुळे तुम्ही ठरवायचं एकदा ती वाढ कशी आहे त्याच्यावर ठरवायचं. आणि जर कोणाला ह्याच्यातनं काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही माझा जो नंबर आहे 94220 49727 ह्याच्यावर तुम्ही कधीही फोन करू शकता. फक्त फोन कंटिन्यू चालू असतो, त्यामुळे थोडं वेटिंग करत जावा. फोन उचलला जात नसेल तर तुम्हाला आम्ही परत फोन करू शकतो. कुणाला काय अडचण असेल तर त्यांनी मला सांगावं. तर एवढं तुरीच्या विषयी माझ्या मते बस झालं. नमस्कार शेतकरी बंधू.